नमस्कार, तुम्हा सर्वांचे Swarnika Recipes Marathi या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत जो मुलांना पण आवडेल आणि झटपट तयारही होईल आणि आपला वेळही वाचेल. तर हे वाटीने मी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्याच वाटीने पुन्हा मी अजून एक वाटी घेणार आहे, तुम्हाला लागेल तसं घ्या. एका वाटीमध्ये साधारणतः 2 डोसे बनतात किंवा 2 पराठे बनतात असं आपण म्हणूयात. याच्यामध्ये जिरे घालणार आहोत कुस्करून, थोडासा ओवा घालणार आहोत कुस्करून. ओवा आणि जिऱ्याने टेस्ट फार वाढते. 1 चमचा जिरे पावडर घालणार आहोत, 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, म्हणजे कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये हिरवं वाटण पण वाटून घालू शकता हिरवी मिरचीचं. ही धना पावडर घालणार आहोत आणि हे मिक्स करून घेणार आहोत. मीठ आपण नंतरून घालणार आहोत, कारण रवा फुगतो ना, त्यानुसार मीठ घालायचं, नाही तर मग अगोदर घातलं कमी पडतं किंवा नाही तर जास्त जरी होतं. हे मी त्याच्यामध्ये पाणी घालत आहे. मी पाणी थंडच आहे नॉर्मल टेम्परेचरचं, याच्यामध्ये घालून घेत आहे. हे बघा, हे असं बॅटर आपलं तयार आहे. तुम्ही याला गरम पाण्यामध्ये पण मळू म्हणजे गरम पाणी घालून पण मिक्स करून घेऊ शकता आणि थंड पाण्यामध्ये पण मिक्स, फक्त थंड पाण्यामध्ये मिक्स केलं तर मग 10-15 मिनिटं ठेवावं लागतं आणि गरम पाण्यामध्ये काय 1-2 मिनिटात आपण तयार घेऊ शकतो. चवीनुसार मीठ, म्हणजे आता आपल्याला मिठाचा बरोबर अंदाज येईल म्हणून मीठ उशिरा घातलेला आहे. मी याच्यामध्ये हिरवा वाटाणा घालून घेत आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण घालू शकता, तुम्हाला ज्या भाज्या आवडतील तुम्ही त्या याच्यामध्ये ॲड करा. मी हळद याच्यामध्ये टाकलेली नाही आहे, कारण मग हळदीने येलो कलर होतो, तो मला कलर नको आहे, त्यासाठी मी हळद नाही घातलेली. आणि भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि सोबत घालणार आहे कोथिंबीर बारीक चिरलेली आणि मिक्सअप करून घेणार आपण, पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे मी म्हटले त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये आवडीनुसार अजून भाज्या ॲड करू शकता. हे बघा, आपलं हे बॅटर तयार आहे. बारीक रवा असल्यामुळे तुम्ही त्याला किती पण म्हणजे एकदम तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये बारीक असल्यामुळं लगेच म्हणजे पसरायला मदत होते आपल्याला. हे बघ, मी तवा ठेवलेला आहे गरम व्हायला आणि त्या तेल पण टाकून घेतलेले आहे. आणि आता आपण हे बनवलेलं आपण याच्यावरती पसरून घेणार आहोत. जास्त नाही हे करायचं, म्हणजे वाटाणे सगळे बाहेर निघतात, त्यामुळे हलक्या हाताने असं फक्त सोडून द्यायचं साईडने साईडने, कारण वाटाण्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित पसरता नाहीत, मग ते वाटाणे सगळे बाहेर निघतात. आता ह्याला चिरा नाही पडू म्हणून आपण एक झाकण ठेवणार आहोत 2 मिनिटं फक्त, मोठ्या गॅसवर ठेवायचं 2 मिनिटं. आता आपण झाकण काढून बघूयात. हे बघा, वरचं पाणी सगळं सुकलेलं आहे. झाकण नाही ना झाकलं मग त्याला तडे जातात, ते तडे किंवा चिरा जाऊ नये म्हणून वरतून झाकण घालायचं आणि हलकंसं असं बघायचं हे करून. हे बघा, सरळ जातंय ते, म्हणजे खालून झालेलं आहे. जागा सोडली की म्हणायचं झालेलं. आपण त्याला पलटी करून घेऊयात. हे बघा, किती छान भाजलंय.
ते बघा, याने पण जागा सोडली म्हणजे हा खालून पण झालेला आहे. त्याला पलटी करून घ्या. हे बघा, झाला तयार. हे बघा, दोन्ही साईडने झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊयात. झटपट तयार होतो आणि लहान मुलांना, काही काही मुलं कांदा टोमॅटो खात नाही, त्यांच्यासाठी ही रेसिपी छान आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये घालू पण शकता कांदा टोमॅटो, अजून दुसऱ्या भाज्या, हिरवं वाटण, असं दुसरं काही अजून ॲड करून पण तुम्ही याला बनवू शकता. त्याला काढून घेऊयात आपण आता. आणि दुसरं एक म्हणजे तुम्ही जरा असं छोटं छोटं पण टाकू शकता, म्हणजे टिफिनला तुम्हाला व्यवस्थित भरता येतं, तुकडे करून न भरण्यापेक्षा असे छोटे छोटे टाकायचे. हे बघा, मी असे टाकून घेतलेले आहेत. मगाशी आपण मोठा काढला तर आता छोटा, त्याच्यात पुन्हा झाकण घालून ठेवणार आहोत. झाकण काढून आपण बघूयात. हे बघा, झालेलं आहे. ज्यावेळेस तुम्हाला चपाती बनवायचा कंटाळा येतोय, भाज्या चिराचा कंटाळा येतो, त्यावेळेस असं तुम्ही पटकन बनवू शकता आणि चवीला पण छान लागतं. मी नेहमी बनवते, मला कंटाळा आला की माझ्याकडे हेच असतं. फक्त भाज्या मी वेगवेगळ्या टाकते आणि भाजी जर नाही टाकली तरी काय हरकत नाही, बिना भाजीचं पण छान लागतं. पलटे करून घेणार आहोत आपण सगळं. आणि दोन्ही साईडने तुम्ही तूप लावून पण हे करू शकता आणि बटर लावून पण शेकू शकता दोन्ही साईडने. आणि बटरने आणि तुपाने तर उलट अजून चव वाढते त्याला. तुम्ही याला सॉससोबत पण खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत पण खाऊ शकता आणि काहीच न खाता असंही तुम्ही कोरडंही खाऊ शकता, कारण कोरड्याला पण खूप टेस्ट असते, भाजीची आवश्यकता लागत नाही ना सॉसची आवश्यकता लागत. त्यामुळे तुमचा सकाळचा नाश्ता झटपट तयार होतो आणि चपात्याचा कंटाळा असेल तर तेव्हा पण हे खूप छान तुम्हाला पटकन उपयोग होतो आणि झटपट तयार होतो. आणि दोन टाईम मुलं खातात, सकाळी नाश्त्याला पण आणि दुपारी टिफिनला पण. तर तुम्ही कधी असं दुपारचं किंवा 4-5 वाजता पण एक संध्याकाळच्या नाश्त्याला पण तुम्ही हे खाऊ शकता आणि पोटभर मुलं खाऊ शकतात हे, कारण हे बनतं पण छान, त्याच्यामुळे टेस्टही छान लागते. बघा किती मस्त दिसत आहे. दोन्ही साईडने आपण त्याला खरपूस भाजून घेतलेला आहे आणि हे रव्याचं असल्यामुळे बनतंही झटपट आणि चवीला पण छान लागतं. आता आपण हे काढून घेऊयात. हे टिफिनला द्यायला बरं पडतं, कारण म्हणजे घडी वगैरे काही तुकडे करायची गरज नाही, डायरेक्ट असं अखंड तर मुलं खाऊ शकतात वडापावसारखं. हे बघा, आपला जो आपण बनवलेला परोठा म्हणा किंवा डोसा म्हणा किंवा थालीपीठ म्हणा, आपलं हे तयार आहे. हे बघा, मी छोटे पण बनवून दाखवले तुम्हाला आणि मोठे पण. बघा, तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे आणि चवीला पण छान लागतं आणि झटपट तयार होतं. दोन्ही साईडने बघा खरपूस भाजलेला आहे आपण आणि टिफिनला आपण मुलांना देऊ शकतो, असं छोटं पण देऊ शकतो. हे बघा, खूप छान आहे बघा, ते मस्त आहे, चव पण याची छान आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. आणि माझ्या चॅनलवरती खूप नवीन नवीन रेसिपी आहेत नाश्त्याच्या आणि भाज्या पण आहेत, त्याही तुम्ही पाहून घ्या. चला तर मग खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.